गेल्या कित्येक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी मराठा समाज झुंज देत आहे. आज गेले कित्येक वर्षापासून सरकार त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवत आहे. आज आपण बघतोय की जालन्यातील आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील दादा आज या ठिकाणी जालन्यातून गेले कित्येक दिवसापासून पायी यात्रा करत आहेत आणि आता मुंबईच्या दिशेने ते कूच करायला निघालेले आहेत. तर आता ते त्यांचा जो ताफा आहे, लाखोच्या संख्येने जो ताफा आहे, हा ताफा आज पुण्यात येऊन धडकलेला आहे. बऱ्याच ठिकाणी मुंबई पुणे हायवेला आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. आपण असं आता आपण या कानेफाटा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बरेचसे मराठा बांधव जमलेले आहेत. तर या ठिकाणी जे मराठा बांधव जमलेले आहेत, आज आपण त्यांना विचारणार आहोत मराठा आरक्षणाबद्दल. दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भात?
गोरख. मराठा आरक्षणामध्ये आमची पोर वंचित आहे आणि कितीही जरी टक्केवारी झाली तरी ओबीसी समाजाची माणसं हे करतात, त्यांना हे मिळतं आणि मराठ्यांच्या पोरांना काहीच मिळत नाही. त्यांना जरी 97-98% मिळलं तरी त्यांना फी भरूनच पैसे हे करावं लागतं.
आता तुम्हाला काय वाटतं की आता जे मराठा मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी आता मुंबईकडे कूच करायला निघालेले आहेत, आता यावेळेस सरकार तुम्हाला आरक्षण देईल का?
त्यांच्या बाप त्यांच्या छातीवर बसूनच घ्यायचं आरक्षण.
काय नाव दादा तुमचं?
समीर सातकर. सांगायचं एकच तत्व असं की यांनी किती जोर लावून आज राम मंदिराचं हे होतं, उद्घाटन होतं, त्यांना मुख्यमंत्र्यांना आमंत्रण जाता नाही आलं तिथे, त्यांना काच लागलाय जरांगे दादा मुंबईला येणार आहे, नियोजन आरक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज आमचा मुलगा मुलगी एवढे शिक्षण झालेले आहेत, पण त्यांना नाही ना डिग्रीला जाता येत, नाही ना त्या सर्व्हिसमध्ये बसता येत. शिक्षकाचं उदाहरण जर घेतलं, किती जागा खाली आहेत, त्यांनी 2014 पासून खाली जागा आहे, एका भरीत नाही आहेत. मग यांच्या काहीतरी खोड्या चालू आहेत ना, यांनी किती खोड्या काढून द्या, आता मागं नाही हटणार, आज मागं नाही हटणार आम्ही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आता या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांची जी इथं आपण जी व्यवस्था पाहिली, कशा प्रकारे
आता आम्ही हे काने ग्रामस्थांनी प्रत्येकाच्या घरातनं 10 ते 15 भाकरी बनवल्या आणि स्वतः आम्ही त्या भाज्या बनवल्या, बटाट्याची भाजी बनवली. तर आमच्या इथं जमीन कमीत कमी एक 20,000 भाकरी आम्ही वाटल्यात, अजून 10,000 भाकरी आमच्याकडे शिल्लक आहेत. मुंबईला जातपर्यंत जरी जेवण संपलं तरी आम्ही मुंबईला त्यांच्या डब्याची सोय करू. एवढे आमच्या मावळ तालुक्यामध्ये काने गावामध्ये आमच्या या पंचकृषीमध्ये लोकांच्या म्हणजे क्षमता आहे. आज आंध्र मावळातला भाग जर घेतला तर 40 गावातले 40 गावातल्या लोकांनी त्यांच्या भाकरी आज कानाभाट्यामध्ये जमा केल्यात. आज आमचा जो माणूस जातोय तो इथून उपाशी जाणार नाही आणि आम्ही अशी नियोजन करू, हे 4 दिवस जेवायला घालू, पण तिथं जरी महिनाभर राहायची तयारी झाली तरी आम्ही इथून त्यांना डबे पुरवू. आज फक्त आम्ही रस्त्यावरती आम्ही आहोत, आमचे बायका पोरं घरी आहेत, त्यांना रस्त्यावर नाही आले अजून. त्या त्या ज्यावेळेस रस्त्यावर येतील त्यावेळेस जरांगे साहेब म्हणले ना की आमची सोय करा, त्यांना पंचायत पण सरकारला करायचं काय. त्यामुळं शासनाने घाट ओलांडण्याच्या अगोदरच निर्णय काय तो द्यावा.
सरकारने सुप्रीम कोर्टातून निकाल आला होता कुणबी आरक्षण देणार नाही म्हणून.
हा
त्या सुप्रीम कोर्टाला जुमानून आता आरक्षणासाठी मोर्चा काढलेला आहे म्हणून
नाही नाही, पण जे काय 30% आरक्षण दिलेलं आहे, पहिलं 14% 15% त्यांना दिलं, ते आपलं ते 15% त्यांना का द्यायचं? तो कोणी का असं, पण ते बांधव आम्हाला सहकार्य करतात ना. आज माझ्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे, अदर म्हणजे कास्टमधल्या लोकांनी आम्हाला भाकरी बनवून दिल्यात. आज आमच्या मागे ते खंबीरपणे उभे आहेत. सरकार काय सांगते आमच्या मागं कोणी नाही, तर छगन भुजबळ काय सांगतोय त्यांच्या मागं कोणी नाही, त्यांच्याच बांधवांनी भाकरी दिल्यात आम्हाला बनवून. आज ते काने भाट्यातले लोक आमच्या बरोबर आहे, खांद्याला खांदा लावून आम्ही जेवण वाढतोय.
मनोज जरांगे पाटील दादांनी यांनी सांगितलं होतं की सरसकट कुणबी दाखले आम्हाला द्या. त्यातच काही कोकण भागातील जे लोक आहेत, जे मराठा समाजातले लोक आहेत, ती लोक आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको आहे, आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे असा विरोध करतायत.
त्यांची परिस्थिती अशी आहे, मला सांगा, आता माझे आजोबा, त्यांना 4 एकर जागा होती, आजोबांना 4 मुलं झाली, 1 एकर जागा वाटाली. माझ्या वडिलांना 2 मुलं झाली. आमची मुलं शिकते आता, माझी मुलगी 10वीला आहे, उद्या मला तिला सीए बनवायचं असेल तर मला किती पैसे भरायला लागणार तिला? जर मला आरक्षण द्या ना, शिक्षणात द्या आम्हाला आरक्षण, नोकरीमध्ये आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नको आरक्षण, आम्ही हिमतीव निवडून येऊ. आणि मला सांगणं एकच आहे, जर तुम्ही ना जनतेतून सरपंच निवडिता ना तर जनतेतून मुख्यमंत्री निवडा, मग सांगतो खुर्ची कोण बसते तिथे ते. नगराध्यक्ष तुम्ही जनतेतून निवडा, मग सांगतो कोणाचा बसतोय ते मुख्यमंत्री निवडा. हे चॅलेंज लावून सांगतो मी तुम्हाला. आजच्या घडीला हे तरुण आहे ना, बघा तुम्ही, आमची 85-85 लोक आहे माझी सगळी, आणि तरुण गँग सगळे आहेत का? आज त्यांची शाळा आहे, 10वीचे पेपर आहेत, 12वीचे पेपर आहेत, ते सोडून आता एप्रिल महिन्यामध्ये त्यांचे सर्व परीक्षा चालू होईल, ते सोडून सगळे आलेत. त्यांना माहिती आहे जर आज आम्हाला आरक्षण भेटलं तर आमच्या उद्या शिक्षणाचा फायदा आहे, तर फायदा अजिबात नाही, शिकून काही फायदा नाही. आज शिक्षक कमी आहे ना, आमचा बांधव आहे ना, मी शिक्षण म्हणजे बॉडी आहे ना अध्यक्ष म्हणून काम करतो शाळा व्यवस्थापन समितीच्या. आमच्या आया बहिणी आमच्या मुलांना शिकवायला जात्यात जिल्हा परिषद शाळेला. हे दुर्दैव आहे, सरकारला हे जाग कधी येणार त्या गोष्टीची.
आजची आमची पोरं तुम्ही एक तर निर्णय दिला पहिली ते सातवी पास, अहो पास मग काय त्यांना भिकारी बनवायचं का? म्हणजे तुमची ही ज्याची आरक्षण नको म्हणतात त्यांची मुलं इंग्लिश मिडियमला आहे, आमची मुलं मराठी शाळेत आहे, त्यांची मुलं अधिकारी बनवायची, आमची मुलं का डबा उचलायची का, झाडू मारायचं का त्यांच्या आमच्या मुलांनी? आम्हाला हे मान्य नाही. आमची मुलं सुद्धा मराठी शाळेत शिकून DSP SP मोठा अधिकारी झाला पाहिजे, हे आमची तळमळ आहे. आमचा बाप आम्हाला सांगतो पोरांना तुम्ही शिका. आज तुमच्या नजर बघा तरुण किती आहे तिथं, सरकारच्या लक्ष द्यायला नको का? बोला आतू आतूला घे पुढं. अरे इकडे, अरे ये इकडे, अरे इकडे.
तुला का माहिती आहे आपल्याला थंडीचा दिवस आहे.
मराठा.
या ठिकाणी अतुल सातकर आहेत, यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. आता काय नियोजन केलं तुम्ही आणि लाखोच्या संख्येने आज ताफा आपल्या मावळ तालुक्यामध्ये धडकतोय मुंबईकडे कूच करण्यासाठी?
21 तारखेपासून मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मनोजदादा जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 3 दिवसापासून सराटीपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. मुंबईला या ठिकाणी जाण्यासाठी सर्व मराठा बांधव संपूर्ण महाराष्ट्रभरामधून या ठिकाणी उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून या ठिकाणी येत आहे. मराठा आरक्षणाचा जर प्रश्न जर गांभीर्याने पाहिला तर या ठिकाणी शेतकरी, त्याचप्रमाणे विद्यार्थी, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी येत आहेत. MIDCच्या माध्यमातून युवा तरुण पिढींना या ठिकाणी नोकऱ्या मिळाव्या आणि त्या माध्यमातून मनोजदादा जरांगेंच्या बरोबर या ठिकाणी सर्व युवा तरुण या ठिकाणी मोठ्या संख्येने 2-3 दिवसापासून येत आहे. या ठिकाणी आज जवळपास चंदननगरपासून खराडीपासून या ठिकाणी मनोजदादांचं जल्लोषामध्ये स्वागत होत आहे आणि जवळपास आता मी माहिती घेतल्याप्रमाणे या ठिकाणी औंधमध्ये मनोजदादा जरांगे उपस्थित झालेले आहेत. आता या ठिकाणी मावळमध्ये त्यांचं जल्लोषात स्वागत.